नमस्कार, के जे न्यूज इंडिया चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. रास्त भाव दुकान देवर्जन बोगस कार्ड धारक. उदगीर तालुक्यातील देवर्जन येथे बोगस कार्ड धारक असून प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. संतोष रोडगे मस्त रास्त भाव दुकान देवर्जन येथील पी एच एच एस व अंत्योदय ग्राहकांचे कौटुंबिक उत्पन्न ग्रह चौकशी करता अर्जदार बालाजी काशीनाथ तेलंगे यांचा आरोप आहे. दुकान देवर्जन यांच्या दुकानात अनेक बोगस कार्ड धारक आहेत, यांची प्रशासनाने चौकशी केलेली नाही. पी एच एच या योजनेसाठी प्रशासनाच्या निकषाप्रमाणे ग्राहकांचे कार्ड धारकांचे एकत्रित कौ कौटुंबिक उत्पन्न चौवेचाळीस हजार रुपये सदर कार्ड धारक यांच्या कुटुंबात कुठलेही वाहन, शेती, सदर कार्ड धारक income tax or G S T शासनाच्या इतर निकषाप्रमाणे रास्त भाव दुकान देवर्जन कार्ड धारकांची ग्राह चौकस ग्रह चौकशी निकषामध्ये न बसल्यास कार्डधारकांचे कार्ड तत्काळ रद्द करून संबंधित कार्ड धारक यांनी आजपर्यंत नियमबाह्य पी एच एच योजनेत व अंत्योदय योजनेत शासन उचललेल्या कार्डधारकांकडून वसुली करण्यात यावी. रास्त भाव दुकान देवर्जन यांचे दुकान रद्द करण्यात यावे व तत्काळ चौकशी करून कारवाई करावी. अन्यथा दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस पासून आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात ये करण्यात येणार आहे. याची सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील. K J news India Marathi, जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी श्रावण किवट.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.